राम राम. राम राम बाबा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या या चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत एक अनोखा बिझनेस ज्याच्यामधून वर्षाकाठी 30 लाख रुपये ते कमवतात. तर नक्की पहा व्हिडिओ, शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ स्किप न करता पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. तर चला त्यांच्याशी बोलूया.
राम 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 बाबा, काय चाललंय? निवांत आलो बघा आज परत. काय म्हणता,
काय नाही.
चालू आहे काम?
तर कशाची शेती करून वर्षाकाठी 30 लाख रुपये कमवतात हे बघू.
त्याला काय म्हणतात?
चालेल.
सॅलरी. आणि ह्याला सॅलड.
चालेल. हा.
चारच आयटम बनवता करता तुम्ही.
चार.
हे काय आहे? कांदा, लसूण, लसूण आहे लसूण.
लसण. हा.
आणि हे घरगुतीसाठी केलंय का?
हा.
काय पालक आहे का?
नवा ही बी बी रोप आहे चालेल.
हां, सॅलडची रोप तुम्हीच तयार करता होय?
हा.
ऑइल मिरच्या बिरच्या एवढ्या तेवढ्या लय होतंय.
हे करावं लागतं हळूहळू.
हां, आणि हे काय आहे?
कोण?
नौकल.
हा.
तिकडं ते दोन आहेत ते पण चायनीज आहेत ना?
हा.
त्याला काय म्हणतात?
त्याला चाललं लवकर.
पलीकडं जे आहे ते
हा.
सॅलड नौकल.
लवकर.
चांगलं आहे की
सरकारी नोकरीपेक्षा.
सरकारी नोकरीपेक्षा लय भारी आहे हे.
हा.
आपण नोकरी करण्या नोकरीच्या मागं लागतोय. शेती असती तर त्याच्यावर केलं. आता एकरी तुम्ही किती म्हणताय उत्पन्न आहे?
एकरी अंदाजे खर्च जाता समजी
हां,
एकरी 8-9 8-9 होतं.
8-9 हजार, 8-9 लाख
8-9 8-9 लाख. हा. एकरी.
वर्षाला.
हा.
9 लाख रुपये भेटतात सगळं जाऊन.
एकर. एक. हा.
बाप.
हेक्टर ना, हेक्टर 2.5 एकरच असतो.
हां हां,
ही 1 एकर म्हणजे हे एक हेक्टर आहे. म्हणजे वर्षाला सरासरी इथं 18 दोन्ही 36 आणि एक 30 35 तर 35 38 लाख रुपये होते ते.
वर्षाचे. नोकरीला काय करता? नोकरीला 40,000 सुद्धा पकडले, 50,000 पकडले तरी वर्षाचे 6
तरी 12 12.
लाख,
हा.
12 महिन्याचे 6 लाख रुपये पकडते.
12 महिन्याचे 6 लाख.
इकडं तुम्ही वर्षभरात 38-40 लाख रुपये घेता ना.
हा.
नोकरी चांगली म्हणजे शेतकरी मग आपण 10 माणसाला कामाला बी लावू शकतोय.
हो, शेती लय चांगली. आणि नोकरीचं कसं आहे, 50,000 पगार असला तर 25,000 तुम्ही अगोदर जाणून दुकानच्या उधाऱ्या करून खाल्लेले असतात.
हा.
हा, पगार झाले की तिकडे 25 गेले, दुसरीकडे 10.
पाडव्याला आता हे आला लगेच मोहर बिवर आला, असंच लागतंय ना पाडव्याला.
हम्म. हा हा
हा, लिंबाचं झाड एक नंबर थंड हवा देणारं झाड आहे.
हा.
काय झालं याला? वाळवी लागली वाटतं.
हा. काय होत नाही त्याला, आता पावसाळ्यात जास्त निघून.
इथं निवांत बसून जेवायला बिवायला एक नंबर केलेलं. पाणी आहे म्हणून लय भारी आहे बरं का हे.
तिथंच असतं.
पाण्याशिवाय काय नाही.
हम्म.
2.5 एकर मध्ये 38, 30, 40 लाख रुपये तुम्ही महिन्याला कमावता म्हण वर्षाला,
वर्षाला.
तर महिन्याला किती पडले?
त्याच्यात 4-5 लाख रुपये खर्च होतो.
हां, मग 30 लाख रुपये तर पकडून चला.
हा
सरासरी 30 लाख रुपये खर्च वजा जाता.
हा, होते ते.
भरपूर आहे, भरपूर उत्पन्न आहे तुमचं.
मित्रांनो, वर्षाकाठी 30 लाख रुपये कसे कमवतात, तर त्यांच्या बोलण्यातून असे आले की ते चायनीज भाज्या पिकवतात. त्यामध्ये ते सॅलड ह्या टाईपमधल्या 4 भाज्या पिकवतात आणि त्याचे मुंबई, वसई, वरळी या ठिकाणी नेऊन ते देत असतात.
थोडं उत्पन्न चांगलं मिळवतात. तुम्ही आयडिया कुठनं घेतली बाबा?
तर अशा रीतीने त्यांच्याशी बोलणं
आयडिया कुठनं घेतली?
खत महाधन, महाधन DAP.
झाल्यानंतर
आणि चारच रोप मग सुरुवातीला कुठनं नर्सरीतनं आणली होती?
नर्सरीतून आणली सुरूला, नर्सरीत तयार केली, 1 रुपया 20 पैशाला एक कलम.
हां
ते आणलं होतं 8,000.
हां.
मग त्याचं लावलं आणि पुन्हा पार्सलहून मुंबईहून बी मागवलं.
2-3 गुंठ्यात किती होईल?
2-3 गुंठ्यात अंदाजे सांभाळलं याला तरी 3 गुंठ्यात वर्षाला 30-35 हजार रुपये होत होते. गावाकडे दररोज 1-1.5 किलोमीटरच गाव आहे. कुणाचे वाहन आहे तिथं रोड तेच आहे, बसायचं वाहन गाडीवर यायचं उतरायचं चौकडे चक्कर मारायची, अजून तिथंच बसायचं. कोणाचं सापडलं वाहन बरं, नाहीतर तिथून 5 रुपये दिले की घरी जाते ST.
हम्म.
हे पहा मित्रांनो, अशा प्रकारे नौकल आणि चायनीज प्रकारच्या 4 भाज्या पिकवून हे गृहस्थ वर्षाला 30 लाख रुपये इन्कम शेतीतून काढतात. म्हणून तर मी सांगतो की मित्रांनो, आयुष्यात तुम्ही बिझनेस करा किंवा शेती करा, ज्यातून तुम्ही मोठे होऊ शकता. नोकरीच्या मागे लागू नका.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून ज्यावेळेस मी व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस तुम्हाला प्रथम नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही व्हिडिओ अपलोड झाला की लगेच पाहू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून माझे मोटिवेशन वाढते. तुमची एक कमेंट खूप अमूल्य आहे. तर आपल्या चॅनलवर तुम्हाला दिसेलच की आत्ता आपले 2000 सबस्क्रायबरची फॅमिली कंप्लीट झालेली आहे. तर ज्यांनी कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले आहे त्याबद्दल त्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. असेच व्हिडिओ अपलोड करण्याची मला ईश्वर ताकद देवो व इथून पुढे असेच व्हिडिओ तुम्हाला मी शेअर करत राहो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर मित्रांनो, हा छानसा व्हिडिओ तुमच्यासाठी मी वेळ काढून शूट केलेला आहे, तर प्रत्येकाने कमेंट नक्की करा. धन्यवाद.